अभंग क्रमांक 92. दुर्जनाची गंधी विष्ठेचिया परी, देखोनिया दुरी व्हावे तया. ऐका हो तुम्ही मात हे सज्जन, करू संगष्ट नये बोलो. दुर्जनाचे अंगी अखंड विटाळ, वाणी रजस्वला स्रवे तैशी. दुर्जनाचे भय धरावे त्यापरी, पिसाळलेवली ध्यान श्वान. दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग, बोलिलासी त्याग देश त्याचा. तुका म्हणे किती सांगावे पृथक, अंग कुंभीपाक दुर्जनाचे. अर्थ, दुर्जनाचा सहवास होतो तेव्हा सज्जनाने त्यापासून दूर राहावे. हे सज्जन हो, तुम्ही माझे एवढे ऐका. ऐसा दुर्जनाची संगत तुम्ही करू नका. दुर्जनाचे अंग अखंड विटाळलेले असते. हे दुर्जन लोक एखाद्या पिसाळलेल्या कुत्र्यासारखे असतात. ज्याप्रमाणे पिसाळलेल्या कुत्र्याचे भय बाळगून आपण त्यापासून दूर पळतो, त्याप्रमाणे दुर्जनापासून दूर पळावे. दुर्जनाची संगती करू नये, त्याचा त्याग करावा. एवढेच नव्हे तर त्याच्या देशाचाही त्याग करावा, असे शास्त्र सांगते. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुम्हाला किती सांगू, हे दुर्जन लोक म्हणजे साक्षात कुंभीपाक नरकाचे उदाहरण आहेत. अभंग क्रमांक 93. अतिवादी नव्हे शुद्ध या बीजाचा, ओळखा जातीचा अत्यज तो. वेदश्रुती नाही ग्रंथ ज्या प्रमाण, श्रेष्ठाचे वचन न मानी जो. तुका म्हणे मद्यपानाचे मिष्टान्न, तैसा तो दुर्जन शिवो नये. अर्थ, प्रपंचामध्ये कारणाशिवाय वादविवाद करणारा हा शुद्ध बीजाचा नाही, तो अत्यज्य आहे असे संत सांगतात. तो विद्वान ब्राह्मण असला तरी त्याचा अत्यज्य पुराण समजावे. वेद श्रुती यांना जो प्रमाण मानत नाही ना, श्रेष्ठांचे वचन जो मानित नाही, तुकाराम महाराज म्हणतात अशा मद्यपान करणाऱ्या व्यक्तीच्या घरी मिष्टान्न सेवन करू नये, त्याला स्पर्शही करू नये. अभंग क्रमांक 94. शब्दा नाही धीर, ज्याची बुद्धी नाही स्थिर, त्याची न व्हावे दर्शन, खळा पंगती भोजन. संताची तो निंदी, अधम लोभासाठी वंदी. तुका म्हणे पोटी भाव अनेक जया ओठी. अर्थ, ज्याच्या शब्दात धैर्य नाही, त्याची बुद्धी अस्थिर आहे, अशा पापी व्यक्तींचे चुकूनही दर्शन घेऊ नये. त्याच्या पंगतीला भोजनाचे लाभ घेऊ नये. तो दुर्जन संतांची निंदा करतो व द्रव्य लाभासाठी अधम श्रीमंताच्या पाया पडतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्तीच्या पोटातील म्हणजेच हृदयातील व ओठातील म्हणजेच वाणीतील भाव वेगवेगळा असतो.